आपण बघतोय संपूर्ण ठाणे जिल्ह्याला गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. त्यामुळं सकल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. सध्या मी आहे अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराच्या बाहेर आणि मंदिराच्या बाहेरून वाहणारी ही वालधुनी नदी ओसंडून वाहते. मंदिरात जाणारे जे 2 पूल होते रस्त्यावर, ते छोटे पूल, त्या छोट्या पुलांवरनं पावसाचं आणि या नदीचं पाणी आलेलं आहे. त्यामुळं हा रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. इथून भाविकांना मंदिरामध्ये जाण्यासाठी कुठलाही सर्व प्रकारचा प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. वालधुनी नदी जी आहे, शिवमंदिराच्या बाहेरची वालधुनी नदी ही ओसंडून वाहते. या नदीचं संपूर्ण पाणी मंदिराच्या परिसरात आणि मंदिराच्या बाहेरील रस्त्यांवर जमा झालेलं आहे. 2 छोटे पूल आहेत या ठिकाणी मंदिरात जाण्यासाठी. हे पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत, त्यामुळे भाविकांना हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आपण बघतोय गेल्या 2 दिवसापासून ठाणे जिल्ह्यासह अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर या भागांमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. रात्रीपासून पावसाचा जोर वाढलेला आहे आणि त्यामुळं शहराच्या अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. पावसाचं पाणी, त्याचबरोबर वालधुनी नदीचं पाणी, नाल्याचं पाणी हे शहरात ठिकठिकाणी रस्त्यांवर आलेलं आहे. शिवमंदिराच्या बाहेरची परिस्थिती आपण बघतो. या परिसरात पावसाचं पाणी जमा झालेलं आहे. वालधुनी नदीनं संपूर्ण मंदिराच्या परिसराला आणि इथल्या रस्त्यांना वेढा घातलेला आहे आणि वालधुनी नदीचं पाणी रस्त्यावर त्याचबरोबर मंदिर परिसरात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काल रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळतो आणि त्याचा फटका अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात देखील पाहायला मिळतोय. हे अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराचा हा गाभारा आहे आणि या गाभाऱ्यात जवळपास 8 फूट पाणी आहे. आपण बघतोय गाभाऱ्यात संपूर्ण वालधुनी नदीचं पाणी आलेलं आहे. भगवान महादेवाच्या ज्या मूर्त्या आहेत, जे त्रिशूल आहेत, जे लिंग आहे ते पाण्याखाली गेलेलं आहे. या गाभाऱ्यात जवळपास 8 फुटांपेक्षा जास्त पाणी आहे आणि त्यामुळं भगवान महादेवाच्या ज्या मूर्त्या आहेत त्या गाभाऱ्याच्या बाहेर मंदिरात आणून ठेवलेल्या आहेत. आपण इथे बघतोय की श्रावण महिना सुरू आहे, भाविक दर्शनासाठी येत असतात, मात्र गाभाऱ्यात 8 फूट पाणी साचल्यानं भाविकांना दर्शनासाठी या मूर्त्या ज्या आहेत, महादेवाचं जे मुकुट आहे ते मुकुट बाहेर आणून ठेवण्यात आलेलं आहे. वालधुनी नदीचं पाणी जे आहे ते पाणी संपूर्ण प्राचीन शिवमंदिराच्या गाभाऱ्यात शिरलेलं आहे आणि जवळपास 8 फूट पाणी गाभाऱ्यात साचलंय. महादेवाचं जे लिंग आहे, महादेवाच्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या पाण्यात पूर्ण गेलेल्या आहेत. जलाभिषेक त्यांना झालेला आहे आणि श्रावण महिन्यात जे भाविक या दर्शनासाठी या मंदिरात येतात त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिर प्रशासनाच्या वतीनं महादेवाचा जो मुकुट आहे तो मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आणून ठेवण्यात आलेला आहे.
पाऊस आता हवा आहे आपल्याला आणखी, पाऊस पडू दे जोपर्यंत पाऊस चालतोय. पण खूप काय असं असलं तर मग देवाला साकडं घालू की बाबा आता परमेश्वरा आता खूप झालं, आता तुम्ही शांत व्हा. पण आज गरज आहे तोपर्यंत पाऊस असू दे. चांगला आहे पाऊस, चांगल्या प्रमाणे होतोय महाराष्ट्रात, सर्वीकडे देशात. कुठे आपदा असतील तिकडे थोडंसं पाऊस कमी झालं तर चांगलं होईल, परंतु जिकडे नाही आहे तिकडे आपदा नाही आहे, तिकडे चांगला पावसाचा जोर आहे, तिकडे पाऊस असावं.
हर हर महादेव.
धन्यवाद. आपण बघतोय की महादेवाची मूर्ती जी आहे ती मूर्ती भक्तांच्या दर्शनासाठी बाहेर आणून ठेवलेली आहे. प्राचीन शिवमंदिराच्या गाभाऱ्यात आज 6 ते 7 फूट पावसाचं पाणी साचलेलं आहे. मंदिराच्या बाहेरची जी वालधुनी नदी आहे ती पूर्णपणे ओसंडून वाहते आहे. आणि इथे जर आपण पाहिलं तर हा मंदिराचा परिसर आहे. मंदिराच्या परिसरात देखील गुडघाभर पाणी आहे. अंबरनाथचं हे जे प्राचीन शिवमंदिर आहे, ह्या प्राचीन शिवमंदिराला चहूकडून पावसाच्या पाण्यानं, वालधुनी नदीच्या पाण्यानं वेढा घातलेला आहे. श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यानिमित्त भाविक मोठ्या प्रमाणात या मंदिरात दर्शनासाठी येत आहेत. मात्र आज संपूर्ण परिसराला पावसाचा वेढा पडलेला आहे. मंदिराच्या बाहेरून जी वालधुनी नदी वाहते ती वालधुनी नदी पूर्णपणे ओसंडून वाहते. त्यामुळं मंदिरात येणारे दोन्ही रस्ते जे आहेत ते हे रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. मागच्या दरवाजानं किंवा मागच्या बाजूनं हे भाविक जे आहेत हे मंदिरात येत आहेत आणि महादेवाचं दर्शन घेत आहेत. भाविकांच्या सोयीसाठी महादेवाचा मुकुट आणि महादेवाच्या मूर्त्या या मंदिराच्या वरच्या बाजूला आणून ठेवण्यात आलेल्या आहेत. अंबरनाथ शहरातील पावसाची परिस्थिती जाणून घेण्यासाठी आपण पाहत रहा NEWS UPDATE.